आणि हुरड्याचे शेंगोळे. त्यासाठी मी घेतलं आहे एक वाटी हुलगा, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी गव्हाचा आणि ज्वारीचा हुरडा, हिरवी मिरची, जिरं, लसूण, कोथिंबीर. यात घेते मीठ मीठ आणि कढीपत्ता. आणि हे गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ हे आपण चाळून घेणार. आपण मिक्सरच्या भांड्यात हे हुलगं, हरभऱ्याची डाळ आणि हुरडा मिक्सरमधून काढून घेऊ आपण. आता हे मी पाट्यावर वाटून घेते. हे वाटण आपण आधी टाकू कढीपत्ता आणि मीठ. यात घालू आपण आता मिरची आणि जिरं. यात घालू लसूण. कोथिंबीर. रेडी आपलं वाटण काढून घेऊ. हिरवं वाटण रेडी. आपण चाळून घेऊया आता एक गव्हाचं पीठ. एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ
Twenty twenty World Cup है
आणि आपलं हे हुरडा हुलगा आणि हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे.
टापटाप देंगे. बिंदास
हे भरपूर घालणार आहे आपण.
का नाही?
चाळून घेऊ आपण. अजून एक वाटी घालू. या पिठात आपण घालूया अर्धा चमचा हळद, थोडासा हिंग आणि हे वाटणामध्ये आपण हे भिजून घेऊ आता. जसं जसं लागेल तसं पाणी घालूया आपण याच्यात. खूप पातळ नाही भिजवायचं आपल्याला, हे थोडंसं जाड जाडच ठेवायचं. रेडी आहे आपलं पीठ. याच्यावरती झाकण ठेवून घेऊ दहा मिनिटासाठी. तोपर्यंत करून घेऊ आपण फोडणी. फोडणीसाठी आपण पातेलं ठेवलं, गरम करून घेऊ. पातेलं होते गरम. पातेलं गरम झालं, आपण याच्यात घालून घेऊ तेल, जिरं, हिंग, कढीपत्ता. साडेतीन ग्लास पाणी टाकले मी आता. पाण्यात थोडंसं मीठ घालून घेऊया, अगदी नाही म्हणून नाही घातलं तरी चालतं ॲक्च्युली, कारण आपण त्याच्यात ते शेंगोळे टाकणार आहे, त्याच्यात मीठ टाकलेलंच आहे. थोडंसं घातलं. पण तो <clears throat> पाण्याला ना उकळी येते तोपर्यंत आपण हे शेंगोळे वळून घेऊ. आपल्याला बारीक पाहिजे असतील ना तर आपण असं पोळपाटावर वळू शकतो अशा पद्धतीने.
म्हणजे गावाकडची पद्धत अशी ॲक्च्युली. या पद्धतीने वळतो आम्ही शेंगो सगळे. पाणी उकळलं, आपण घालून घेऊया हे तयार केलेले शेंगोळे.
Trying to compensate, she overcompensates with that short one that went the distance.
opening कोण आहे त्यांचं बाबा?
Oh, the keeper misses that. She got some turn as well. That's probably what did the keeper in.
सगळे शेंगोळे याच्यामध्ये घालून घेऊ आपण हे
one thirty for six in seventeen.
अशा पद्धतीने.
अरे कीपर आहे पण
आता हे गोलवाले घालून घेऊया. याच्यावर ठेवून देऊ आपण हे झाकण. आता हे वीस मिनटं असंच शिजू देऊ. वीस मिनटापैकी ना पाच मिनटं आपल्याला हे फुल गॅसवर उकळू द्यायचे छान.
लोकांना आणि आपण काय?
फुल गॅसवर आपण पाच मिनटं होऊ दिलं. आता हे बघा मोकळे झाले. आता आपण कमी गॅसवर एक पंधरा मिनटं शिजू देऊ आपण असेच. गॅस कमी केला. पण यातले शेंगोळे काढून घेऊ.
Take a look at the contributions that have come in from pretty much all batters who have held their bat in hand today. Good all-round contributions. The highest batter being Pradnya Virkar for thirty-four.
सूप पण काढून घेऊ आपण आता.
And everyone else chipping in around her. Yeah, that's what really works in T twenty cricket.
Navgire sticking together twenty-nine runs up top. But the crucial ones coming later in the innings as well, held by Pradnya, the standout batter of the innings, the top scorer.
Ready आहे आपले हुलग्याचे शेंगोळे. याच्यावरती थोडीशी कोथिंबीर Peru.
But do not forget that cameo.